ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त पौष्टिक पालेभाजी घालून आज आपण जगातला सगळ्यात पौष्टिक आणि झटपट होणारा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. ज्वारीच्या पिठामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे डायबेटिस मधुमेहासाठी हा नाश्ता अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही वजन कमी करत असाल, शरीरामध्ये रक्ताची लोहाची कमी असेल तर आज आपण यामध्ये पौष्टिक पालेभाजी घालून असं मस्त खुसखुशीत झटपट होणारं थालीपीठ बघणार आहोत. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, भरपूर टिप्स तुम्हाला दिलेले आहेत, म्हणून अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे पौष्टिक नाश्त्याचा प्रकार, पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक तीनशे ग्रॅम प्रमाणात न चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. शिवाय ज्वारीचं पीठ ग्लुटन फ्री आहे, यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे डायबिटीस पेशंटसाठी अगदी बेस्ट आहे. तर इथे आपण साधारणतः दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता दोन कप ज्वारीचं पीठ असेल तर त्याला बरोबर आपण इथे तीन कप भरून देठांसहित बारीक चिरून घेतलेला पालक घेतला आहे. म्हणजे इथे आपण एक मध्यम आकाराची पालकाची जोडी चिरून घेतली आहे. सुरुवातीला थोडंसं मीठ घालून पानं पाण्यामध्ये भिजत घातली होती, नंतर अगदी बारीक चिरून आपण यामध्ये वापरलेली आहे. आता पालक असा खाल्ला जात नाही कारण थोडासा बेचव किंवा थोडा तुरट लागतो. अशा वेळेस न कळत तुम्ही हे थालीपीठ किंवा नाश्त्याचा प्रकार करून देऊ शकता. पालकची भाजी खूप जास्त पौष्टिक आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. यामध्ये हरितद्रव्य जास्त असल्यामुळे आपल्या रक्तातील लोह आणि कॅल्शियमचं प्रमाण हे वाढवण्याचं काम करतं. ही पालेभाजी रक्त शुद्ध करण्याचं कामसुद्धा करतं. म्हणजे लोह, कॅल्शियम, रक्त शुद्ध करण्याची औषधं खाण्यापेक्षा अशी ही पालेभाजी आपण खाल्ली पाहिजे, कारण याचे खूप जास्त आपल्या शरीराला गुणधर्म मिळतात. एक मध्यम आकाराचा आपण इथे कांदा घेतलेला आहे. एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे कारण चवीला अगदी छान लागतं. शिवाय इथे आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ताजी पेस्ट करून घातली तरी सुद्धा चालू शकेल. ताजा लसूण जेवणामध्ये अधूनमधून खाल्ला पाहिजे, कारण रक्त पातळ करण्याचं काम हे करत असतं आणि चवीलाही जेवण अगदी छान होतं. सोबतच इथे आपण दोन चमचे भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. आता कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे खाण्यापेक्षा असं हे अधूनमधून आपण जेवणामध्ये वापरलं पाहिजे. शिवाय चवीलाही छान कुरकुरीत खुसखुशीत तुमचं हे थालीपीठ तयार होतं. सोबतच अगदी अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट घालायचं नसेल तर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, धने जिरे घालून तुम्ही पेस्ट यामध्ये वापरू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पण हे थालीपीठ झटपट असल्यामुळे आपण यामध्ये रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट वापरलेलं आहे.
खुसखुशीत थालीपीठ होण्यासाठी इथे आपण मूग डाळीचं पीठ एक चमचाभर यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही बेसन पीठ, डाळीचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तुम्हाला जर डायबेटिस, मधुमेहासारखे आजार असतील तर अशा वेळेस मूग डाळीचं पीठ तुम्हाला दळून आणून यामध्ये वापरलं पाहिजे. चणा डाळीच्या तुलनेत मूग डाळीचं पीठ पचायला हलकं जातं, शिवाय खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. दोन मिनिटं सगळी जिन्नस छान सोळून सोळून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर पिठाचा गोळा आपण मळून घेणार आहोत. जसं भाकरीसाठी पीठ कसं आपण मळतो अगदी तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर तुमचं हे ज्वारीचे पीठ थोडं जुनं असेल, भाकरी करताना चिरल्या जात असेल तर थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही हे मळून घेऊ शकता. पीठ संपूर्ण मळून घेतलं की चमचाभर तेल किंवा साजूक तूप घालायचं आहे आणि एकसारखा गोळा आपण याचा हा करून घेतलेला आहे. लगेचच याचे थालीपीठ करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. लहान, मोठा, मध्यम आकाराचं जसं तुम्हाला थालीपीठ लागत असेल तसा गोळा हातावर छान गोल करून घ्यायचा आहे. आता थालीपीठ करण्यासाठी एखादा पोळीपाटावर तुम्ही ओलं कापड घालू शकता किंवा प्लेट ताटावर असं हे ओलं कापड घालू शकता. जर तुमचं थालीपीठ करताना वाकडं तिकडं होत असेल, चिरलं जात असेल तर ज्या प्रमाणात तुम्हाला थालीपीठ करायचं असेल तेवढंच ताट डिश घ्यायची, त्यावर ओलं कापड घालायचं आहे आणि यावर तुम्हाला हे थालीपीठ थापता येईल. म्हणजे एका आकाराचं छान तुम्हाला थालीपीठ यावर एक सारखं गोल असं थापता येतं. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ थापू शकता. आता बऱ्याच जणांना क्रिस्पी, कुरकुरीत किंवा थोडंसं कडक थालीपीठ आवडतं, बऱ्याच जणांना थोडंसं जाड खुसखुशीत आवडतं, तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हे थापून घ्यायचं आहे. मध्यभागी किंवा बाजूने तुम्हाला याला छिद्रसुद्धा करता येणार आहे. पण इथे मध्यभागी छिद्र केलंय म्हणजे खुसखुशीत मस्त एक सारखं तुम्हाला हे छान भाजून घेता येईल. आता थालीपीठ भाजण्यासाठी तवा छान गरम झालेला आहे. तवा छान गरम झाला की दोन थेंब तेल किंवा तूप घालायचं आहे, थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला थालीपीठ घालायचं आहे, जेणेकरून यावर थालीपीठ चिटकून बसू नये. थालीपीठ खूप जास्त नाजूक पीठ असतं म्हणून तवा हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि फक्त कापड यावर आपण उलटं करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी सहजरित्या तुम्हाला हे थालीपीठ तव्यावर घालता येतं. मध्यभागी किंवा कडेने थोडंसं तेल तूप घालायचं आहे. वरची बाजू थोडी सुकेपर्यंत, थोडी कोरडी होईपर्यंत एक मिनिटभर मध्यम आचेवर आपण ही भाजून घेतली आहे. बघू शकता एकसारखं मस्त हे हललं जात आहे, अजिबात तव्याला चिटकून बसल्यासारखं दिसत नसेल. एक दीड मिनिटानंतर बाजू उलटून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरच साधारणतः पाच सहा मिनिटं दोन्ही बाजूने खरपूस आपण भाजून घेणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच जणांना छान जाड खुसखुशीत थोडं मौसूद थालीपीठ आवडतं, काही जणांना थोडंसं क्रिस्पी कुरकुरीत थालीपीठ आवडतं. तर कुरकुरीत थालीपीठ करायचं असेल तर छान पातळ थापायचं आहे, जर खुसखुशीत थोडंसं जाड आवडत असेल तर थोडंसं जाड थापायचं आहे. दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर एक पाच सहा मिनिटं छान आपण भाजून घेतलेलं आहे. तर असंही तुमचं थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेलं आहे. खूप जसं फापड पसारा न घालता अगदी घरगुती साहित्यात रोजच्या वापरातल्या साहित्यांपासून आज आपण खूप जास्त पौष्टिक थालीपीठाचा प्रकार केलेला आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, खूप जास्त भूक लागत नाही, तसा हा पोटभरीसाठी तुम्ही हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता नक्की करून बघा. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक चार मध्यम आकाराचे थालीपीठं तयार होतात. नुसतंच खायला छान लागतं, लसणाच्या तिळाच्या चटणीबरोबर छान लागतं किंवा तुम्ही कोणत्याही सॉसबरोबर वगैरे खाऊ शकता.
तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.